आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुपाने पाखडायचे वेगवेगळे प्रकार बघणार आहे. शेतामध्ये मळणी झाल्यापासून अगदी स्वच्छ धान्य घरात किंवा मार्केटमध्ये जाईपर्यंत या सगळ्यासाठी मशीन्स आहेत किंवा यंत्राद्वारे हे केले जाते. पण पूर्वी धान्य कसे स्वच्छ केले जायचे त्या पद्धती आता कालबाह्य होत आहेत किंवा लोप पावत चाललेल्या या काही पद्धती आहेत त्या या व्हिडिओच्या निमित्ताने आठवणीत राहतील म्हणून हा छोटासा प्रयत्न. सुपाने धान्य स्वच्छ करायचा पहिला प्रकार म्हणजे पाखडणे. इथं मिलमधून खपली सडून आणलेली आहे. इथं मिलमधून सडून आणलेले गहू म्हणजे खपली गहू सुपाचा वापर करून फक्त पाखडून स्वच्छ क्लीन केलेला आहे. आता याला चाळण मारायची सुद्धा गरज नाही. पाखडून जो कोंडा काढलेला आहे ना त्यामध्ये एकही गव्हाचा दाणा पडलेला नाही, फक्त आणि फक्त कोंडा आलेला आहे. गहू घोळून झाल्यानंतर खपली गव्हासाठी पुढे गव्हाचं नाक येते, ते सुद्धा या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला मी दाखवते. याला गव्हाचे नाक असे म्हणतात. आमच्याकडे घरातल्या प्रत्येक मुलीला पाखडायला आलेच पाहिजे असा नियम होता. सुपाने धान्य स्वच्छ करायचा दुसरा प्रकार बघतोय हडसने. कोणाकोणाला या सर्व पद्धती माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा.
म्हणजे काही चार नाही.
इथं सुपातला चांगला गहू सगळा पुढं पोत्यावर आलेला आहे, त्याच्यामध्ये एकही खडा नाही आणि सगळे खडे जे गव्हातले होते ते सुपामध्ये राहिलेले आहेत. जेव्हा मोठ्या प्रमाणात धान्य स्वच्छ करायचं असतं ना त्यावेळी खाली मान घालून असं निवडत बसण्यापेक्षा असं पटपट सुपाने मोठ्या प्रमाणात धान्य स्वच्छ केले जाते. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल गव्हामध्ये कुठेही माती आलेली नाही. धान्य स्वच्छ करायचा तिसरा प्रकार म्हणजे वैचने. धान्यामध्ये जास्त प्रमाणात जर माती असेल तर ती कशी काढायची ते बघूया.
इकडे बघ खान. काय?
सुपाच्या एका कोपऱ्यामधून फक्त माती बाहेर काढली जात आहे आणि गहू जे आहे ते सुपामध्ये ठेवले जात आहेत किंवा शिल्लक राखले जात आहेत. जेवढी जास्त माती काढता येईल तेवढी माती काढायची आणि जर गहू पडायला लागले असतील तर पुढचा हा चौथा प्रकार आहे घोळणे. हे गहू घोळून पुढे बाजूला काढले जातात आणि बारीक माती आहे ती मागे राखली जाते. यामध्ये लहान मोठे बारीक माती सगळे मागर सुपामध्ये राहतात आणि मोठा मोठा गहू आहे तो पुढं घोळून बाजूला काढला जातो, जेणेकरून तो स्वच्छ करायला एकदम सोपा जातो. घोळून काढलेलं धान्य असं झेलून सुद्धा बाजूला काढता येतं. एकच प्रोसेस 2-3 वेळा करून मोठे मोठे गहू पुढे काढले जातात. आपल्याला बघायला जरी कंटाळवाणं वाटलं तरीसुद्धा हे करायला किती कष्ट आहेत मागं या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्या लक्षात येईल. धान्यातली सगळी बारीक माती इथं सुपामध्ये शिल्लक राहिलेली आहे. पूर्वी धान्य स्वच्छ करण्यासाठी इतका सारा खटाटोप केला जायचा, आता सध्या मशीन्स आहेत किंवा यंत्राद्वारे होते. पुढचा चौथा प्रकार बघतोय आपण घोळणे. ही घरची ज्वारी आहे आणि ज्वारीला थोडेसे गोंड असतात. खरं तर आपण जेव्हा विकत आणतो त्यावेळी आपल्याला हे काही दिसत नाही किंवा आपल्याला हे लक्षात येत नाही, कारण आपल्याला आपल्यासमोर स्वच्छ ज्वारी आलेली असते. पण जेव्हा घरचं धान्य असतं ना त्यावेळी असे ज्वारीचे गोंड बाजूला काढावे लागतात. घोळण्यामुळे गोंड ज्वारी पुढं आली आणि सुपामध्ये मागे स्वच्छ ज्वारी शिल्लक आहे, जशी आपल्याला मार्केटमध्ये मिळते तशी. याला ज्वारीचे गोंड असे म्हणतात, ज्याच्या डोक्यावर एक कॅप असते. मी जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. याच्यासह जर धान्य दळलं तर भाकरी चांगल्या होत नाहीत. मग असे घोळून निघालेले गोंड परत एकदा सडावे लागतात. हे जमिनीत बसवून घेतलेले उखळ आहे. आता याच्यामध्ये पाचवा प्रकार म्हणजे सडणे. याच्यासाठी मुसळीचा वापर केला जातो. जे तुम्हाला दिसत आहे ते त्याला मुसळ असे म्हटले जाते. ते लाकडी असते, त्यामुळे त्याचा जास्त जोर बसत नाही, त्यामुळे धान्याचे दोन तुकडे होत नाहीत. पण ज्वारीवरची जी साल किंवा जे गोंड म्हणत होतो आपण ते मात्र एकदम स्वच्छ होते. बऱ्यापैकी त्याचे सगळ्या गोंडवरचे जे कॅप होती ती सुटी झाली की मग परत एकदा सुपामध्ये घालून परत पाखडले जाते. या प्रोसेसमध्ये मात्र धान्य पूर्ण स्वच्छ होते किंवा गोंड सगळे निघून जातात. घोळून परत एकदा जर गोंड राहिले असं वाटलं तर परत एकदा सोडले जाते.
सुपाने धान्य स्वच्छ करायच्या इतक्या साऱ्या पद्धती किंवा हे प्रकार कोणी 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 स्वतः केलेलं आहे किंवा अजून करत आहेत किंवा घरी कोणाला करताना पाहिलेलं असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. उखळामध्ये धान्य सोडून झाल्यावर सुद्धा थोडीशी ज्वारी त्यातली स्वच्छ झालेली आहे. पुढे अजून थोडे गोंड आहेत, ते परत आता उखळामध्ये घालून परत स्वच्छ करावे लागायचं. इतका सारा प्रयत्न, इतका सारा खटाटोप पूर्वी लोक करायचे. आज आपल्याला यंत्राद्वारे सहज स्वच्छ धान्य होते, मातीसुद्धा निघते आणि गोंडसुद्धा निघतात. पूर्वी खळामध्येच असं सुपानेच वारं दिलं जायचं धान्याला, पण आता या गोष्टीसुद्धा सगळ्या मशीनद्वारे होतात. येणाऱ्या नवीन पिढीला कदाचित हे सगळं माहिती असणार नाही. हे सगळं माहिती असणारे किंवा थोडंफार अनुभवलेली आपली कदाचित शेवटची पिढी असेल. नवशिक्या गृहिणींना आणि येणाऱ्या नवीन जनरेशनला पूर्वीच्या लोकांना शेतातून आलेले धान्य वापरात येईपर्यंत किंवा दळून आणेपर्यंत त्याच्यामागं काय कष्ट होते हे सगळं कळावं म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यांनी ज्यांनी हे सगळे प्रकार अनुभवलेले आहेत, बघितलेले आहेत, स्वतः पाखडलेले आहेत त्यांनीसुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओसाठी माझ्या सर्व मामींनी मला खूप मदत केलेली आहे, त्यामुळे त्या सर्व मामींचे माझ्या या व्हिडिओच्या निमित्ताने मनापासून धन्यवाद. परत लवकरच भेटूया अशाच एका माहितीपर व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. पूर्वी धान्याचं खळं असं चित्रात दाखवल्याप्रमाणे असायचे, जे आता फक्त आणि फक्त चित्रापुरतेच मर्यादित राहिले आहे.